अरे राजू, अरे राजू, तीन ते चार दिवस झाले राजू, अरे त्या जगू शेठने आपले सर्व काही पैसे हिसकून घेतले दादा.
हा ताई. हो ताई.
अरे आपल्याकडे खाण्याकरिता पैसे नाही रे राजू. आणि आपले ते वडील अरे ते कळकळीत तापीने घरात पडलेले आहे राजू.
अगं ताई, अगं आता काय करणार आपण? अगं आपले सारे पैसे सारे संपले.
हो रे राजू.
अगं ताई, पण बघ अगं जसं आपण आपण पहिले भिक्षा मागितली होती ताई, तशी आपण परत भीक मागणार.
काय राजू? हा, अरे हो रे राजू. अरे राजू, आपल्या वडिलांना तर दिसत सुद्धा नाही, त्यांची काळजी आपल्यालाच घ्यावी लागेल रे राजू.
हो ताई.
अरे राजू, काय कर, तू त्या गोपाळवाडीवरती जा आणि मी राम रामपूरवर जाते आणि भिक्षा मागते राजू.
हा ताई. हो ताई, चल.
हा. अहो अहो मॅडम, अहो काहीतरी वाढा हो मॅडम मला.
अहो पण तुम्ही रडता का बर?
अहो दोन ते तीन दिवसापासून आमच्या पोटात अन्नाचं कण नाही, आमच्या वडिलांचं खूप दुखतंय हो मॅडम.
अहो
त्यांना दवाखान्यात न्यायचं, काहीतरी पैसे द्यावं मॅडम मला.
अहो म्हणजे तुमच्यावर खूप मजबुरी आली.
हो
अहो एक काम करा, अहो माझ्यासोबत माझ्या वाड्यावर चालता का तुम्ही? मी तुम्हाला पैसे अडके देते, काही खायला पण देते.
ठीक आहे मॅडम, चला मी तुमच्यासोबत तुमच्या वाड्यावरती येते मॅडम.
हो चला. थांबा, मी तुम्हाला नाही का काहीतरी द्यायला लावते.
ठीक आहे.
अहो
कर भला होगा भला, जग्गू सेठ म्हणतात मला. ये बोरी, भिवू नकोस, घाबरू नकोस, ये.
अहो काहीतरी द्यावं मला.
म्हणजे तुला काहीतरी पाहिजे?
हो.
तुला शंभर रुपये द्यायचे ना?
हा.
शंभर रुपये पाहिजे ना? हा जग्गू सेठ, जग्गू सेठ शंभर रुपये देतोय, शंभर रुपये देतोय. ये ये शंभर रुपये, ये शंभर रुपये. माझ्या हाताला चावलीस, या जग्गू सेठच्या हाताला नसतेस नाही. हा जग्गू सेठ, जग्गू सेठ तुला सोडणार नाही. नाही.
चाल. नाही सोडणार, सोडणार. आज आज तुझी इज्जत लुटल्याशिवाय सोडणार नाही, सोडणार नाही.
नाही रे दादा, अरे असं काही करू नको रे.
जग्गू सेठ म्हणतात मला.
अरे तरी आम्ही भिकारी असलो तर इज्जतीने फार मोठी आहे रे, आहे रे. अरे इज्जतीने तरी भिकारी नको करू रे आम्हाला, करू रे आम्हाला. अरे सोड रे.
जग्गू सेठ म्हणतात मला. कर भला होगा भला, होगा भला. कर भला होगा भला. जग्गू सेठ, जग्गू सेठ म्हणतात मला, मला. आता काय रडते सोड, सोड, सोड.
अरे काय केलं रे तू? अरे एका अंध माणसाच्या मुलीची तू आबरू घेतली. अरे कुठं फेडणार तू हे पाप, हे पाप? अरे नालायका
You shut up!
म्हणतोय. अरे तुला लाज आहे का माझ्यासारख्या मुलीची इज्जत घ्यायला? अरे मी तुझ्या मुलीसारखी आहे. अरे तुला माझा राजू सोडणार नाही.
अरे चल,
त्या नरडीचा घोट घेईल माझा राजू.
अरे या जग्गू सेठने असे कित्येक राजू वाटायला लावले. मला राजूची धमकी दाखवतेस, धमकी दाखवतेस.
त्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही माझा राजू.
कर भला, कर भला, होगा भला, होगा भला. जग्गू सेठ, जग्गू सेठ मला.
निर्वाणीचे हाक ऐकुनी, निर्वाणीचे हाक ऐकुनी.
चंदा, ए राजू, अरे कुठे गेले माझे मुलं? चंदा, ए बेटा राजू, ए बेटा चंदा, अरे कोणी तरी कोणी तुला काही बोललं का? अगं का रडते बेटा, मला सांग ना चंदा.
कसं सांगू बाबा तुम्हाला? अहो बाबा, मी आणि राजू बाहेर गेलो होतो बाबा. हो तुमची तब्येत बरी नाही म्हटलं बाबा, बाहेर जावं आणि काहीतरी भीक मागून आणावं बाबा. अहो बाबा, राजू त्या गोपाळवाडीला गेला आणि मी त्या रामपूरला गेले होते बाबा. बाबा मी तिथं दर बदर भिक्षा मागत होते बाबा. मला एक स्त्री भेटली आणि ती म्हणाली, अगं माझ्या वाड्यावरती चाल, मी तुला शंभर रुपये देते. आणि बाबा मी तिथं गेले. बाबा
काय झालं बेटा,
कसं सांगू बाबा मी तुम्हाला.
काय झालं?
अहो बाबा, त्या ठिकाणी मला शंभर रुपये तर नाही भेटले, त्या जग्गू शेठने माझी इज्जत घेतली बाबा.
जग्गू शेठ!
अरे अरे परमेश्वरा, अरे त्याला मुलगी ही कळाली नाही की माझ्या मुलीची त्या हरामखोराने आबरू घेतली. ए चंदा,
काय बाबा, काय बाबा, बाबा,
चंदा, चंदा, ए बेटा,
काय बाबा,
माझी खूप छाती दुखते.
काय बाबा, बाबा असं बोलू नका हो बाबा, आम्हाला तुमच्याशिवाय या जगात कोणी नाही बाबा. बाबा असं बोलू नका बाबा, बाबा
ए चंदा, अगं राजूला जीव लाव,
नाही बाबा असं बोलू नका हो बाबा तुम्ही.
राजूचा
नाही बाबा, बाबा,
सुखाची करपून गेली, कस परत झालं सार, होता सोन्याचा संसार. माझ्या राणी.
बाबा, बाबा बोला ना, अ बाबा माझ्याशी बोला ना, अ बाबा तुम्ही मला असे सोडून चालले. बाबा, बाबा बोला ना.
अगं ताई, ए ताई,
काय रे राजू?
अगं ताई, अगं तुला झालं काय ग?
अरे राजू,
अगं मी बाबांना पैसे आणले दवाखान्यात जाण्यासाठी, बाबा कुठे आहे?
अरे कशाला आले रे तू पैसे?
काय झालं ताई?
अरे या पैशाचा काय फायदा?
काय ताई?
अरे नेणार तरी कोणाला दवाखान्यात या पैशापासून तू?
काय ताई?
अरे या जगात आपले बाबा नाही राहिले राजू.
बाबा, मी तुम्हाला दवाखान्यात नेण्यासाठी पैसे आणले बाबा. बाबा उठा ना बाबा.
अरे राजू, आपले बाबा नाही उठणार रे आता.
अगं ताई, ताई, अगं आपलं कसं होणार का आता? कसं होणार?
अरे राजू, अरे राजू, उठ राजू. अरे आपले बाबा आपल्याला सोडून गेले राजू.
अरे ताई, अगं झालं का?
अरे राजू, अरे ज्या टायमाला तू त्या गोपाळपूरला गेला होता राजू, मी त्या रामपूरला गेले आणि भिक्षा मागत होते
हो ताई, हो ताई.
आणि एक स्त्री मला भेटली राजू, आणि ती म्हटली, अगं माझ्या वाड्यावरती चाल, मी तुला शंभर रुपये देते.
हा
राजू, मी तिच्या सोबत तिच्या वाड्यावरती गेले राजू. अरे राजू, तिथे मला शंभर रुपये तर नाही भेटले, परंतु माझी आबरू घेतली रे राजू.
काय मग ताई? नाही ताई. अरे ताई, हे काय बोलते तू? अगं मला सांग ताई, तो कोण आहे? ताई, तुझी शपथ घेऊन सांगतो ताई, त्या आरामखोराला मी जिवंत सोडणार नाही, सोडणार नाही.
आहे रे दादा. अरे राजू, अरे मला खूप कसतरी होत रे राजू, मला बाबा पैसे घेऊन चाल राजू.
हा ताई, अगं ताई, तुला काय होतंय ताई?
अरे राजू, राजू.
बाबा, ताई, तुम्ही दोघं गेलं माझं कसं होणार? मी कोणाच्या तोंडाकडे बघू बाबा? ताई, बाबा, मला एक शब्द बोला बाबा. ताई, अहो, माझ्या बाबाला काय झालं बघायला. अहो, माझे बाबा माझ्या सगळं का बोलत नाही? अहो बाई, तुम्ही तरी बघा ना. नाही.
या लेकराला हात लावायचा तुला काही एक अधिकार नाही.
अहो पांडुदाजी, मी त्यांची आई आहे. नाही पांडुदाजी, मला त्याला भेटू द्या, माझ्या बाळाला भेटू द्या.
तुला या लेकराला कुशीत घ्यायचा काही हा एक अधिकार नाही. राजू, ही कोण आहे तुला माहिती आहे? अरे कॉलेज शिकत होती, कॉलेजमध्ये निवृत्ती सुद्धा शिकत होता. कॉलेज सोडून निवृत्ती बरोबरीनं प्रेम विवाह केला. काही कालांतराने तुमचा जन्म झाला, पण एक दिवस त्या निवृत्तीच्या जीवनामध्ये एक वादळ निर्माण झालं. मुंबईला जात असताना त्याच्या कारचा ऍक्सिडेंट झाला. त्याच्या डोक्याला फार जबर मार लागला, त्याचे दोन्ही डोळे गेले. आंधळ्या नवऱ्यासोबत प्रपंच कसा करायचा हे एका इस्काच्या इंगळीनं ठरवलं. आणि आणि तुम्हा दोघा दोघा बहीण भावंडाला आणि निवृत्तीला घराच्या बाहेर हाकलून दिलं. हीच तुझी आई, हिने तुम्हाला जन्म दिला दिला आणि आपल्या दुधापासून पोरक केलं.
नाही रे राजू,
अरे ही आई नाही, दुर्दैवी भ्रष्ट आहे, बुद्धी भ्रष्ट आहे.
नाही पांडू काका, अरे ही माझी आई नाही रे दादा.
नाही रे राजू, मी तुझी आई बाळा. ए बेटा, मी तुझी आई आहे. मला भेट ना बाळा, बाळा मला भेट ना बाळा, मला भेट ना. नाही नाही पांडुदाजी, नाही बाळा, नाही. चंदा बेटी, ए बेटा, अगं मला बोल ना. अगं मी तुझी आई आहे ना. ए चंदा, अगं मी तुझी आई बोलते ना. ए चंदा, ए बेटा, अगं बोल ना ग. ए बेटी, माझ्याशी का करते?
ही बुद्धी भ्रष्ट आई आहे.
आणि तुला माहिती आहे राजू, अरे निवृत्ती गेला, तुझी ताई सुद्धा गेली, त्या हरामखोरानं तुझी इज्जत घेतली.
हो दादा.
ज्यानं इज्जत घेतली तो कोण आहे माहिती आहे?
नाही दादा.
अरे ह्या तुझ्या आईचा नवरा आहे
काय दादा?
जग्गू, यो तुझ्या आईचा नवरा आहे. याने तुझ्या ताईची इज्जत घेतली. तू सूड घे, या जग्गूला मारून टाक
बघ
तरच राह.
बघ पांडू काका, अरे मी माझ्या ताईच्या चरणाची शपथ घेतो, मी माझ्या बाबाच्या चरणाची शपथ घेतो, मी त्या जग्गूला जिवंत सोडणार नाही, जिवंत सोडणार नाही. जग्या मी आलोच रे.
जग्गू सेठ म्हणतात मला, म्हणतात मला. Darling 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 अ डार्लिंग अ डार्लिंग अ डार्लिंग डार्लिंग कोणा संग गप्पा मारतेस? बघ, संपूर्ण इस्टेटीचा मालक कोण झाला? कोण झाला? जग्गू सेठ. आता हा जग्गू सेठ काय काय कारनामे करतो बघितलंच असेल तुम्ही. चल निघून जाऊया आता.
जग्या, कोण? अरे मी राजू त्या चंद्राचा भाऊ आहे. जग्या, अरे तू माझ्या बहिणीच्या इज्जतीवरती हात टाकलास रे, मी तुला जिवंत सोडणार नाही.
नाही नाही.
जग्या.
आता कुठं जायचं नाही, आता कार्यक्रम संपला, घरी जा, पण जरा जपून जरा जपून घरी जा, पण जरा जपून जरा जपून चहा करा, पण जरा जपून.